करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, श्रवण करूया. जास्त चांगलं असणं हेही चांगलं नाही आहे, कारण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, कोणाला एवढं टाकून किंवा टोचून बोलू नका. आपल्याला खूप वाईट सवय असते. एखाद्याला एवढं आपण बोलत असतो ना, एखाद्याला एवढं टोचून बोलत असतो की त्याच्या काळजाला छिद्र म्हणजे घाव होतील. समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या अंतकरणाला लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कोणालाही बोलू नका. डोळ्यातून अश्रू येतच असतात, पण ते आनंदाचे असतात की दुःखाचे असतात हे समजून घेणं गरजेचं आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, मदत ही खूप महाग गोष्ट आहे. याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूपच कमी लोक मनाने श्रीमंत असतात. ज्यावेळी आपल्याला एखादी गरज असते ना, त्यावेळी समजून जायचं की आपल्या गरजेवेळी कोण उपयोगी पडतो. बघा, प्रत्यक्षपणे म्हणणारे सुद्धा लोक असतात, अरे मला फक्त एक कॉल केला असतास ना, तर मी तुझ्या सेवेला, तुझ्या मदतीला धावून आलो असतो. पण आपण एकदाच पाहतो की ज्यावेळी आपल्याला मदत पाहिजे असते त्यावेळी त्यांचे फोन, त्यांचे कॉल्स पूर्णपणे स्विच ऑफ असतात. म्हणून समर्थ म्हणाले, मदत ही खूप महाग गोष्ट आहे, याची प्रत्येकाकडून अपेक्षा करू नका, कारण खूपच कमी लोक मनाने श्रीमंत असतात. समोरून तुला प्रत्यक्षपणे ज्याप्रमाणे रूपाने जर पाहायला गेलास, चेहरा पाहून जर मदत मागायला गेलास, तर आपल्या हाताची बोटं मोजण्या इतकेच लोक मदत करू शकतात. परंतु मनाने बघा प्रत्यक्षपणे श्रीमंत असायला हवा. का भाग दिलेला आहे?
कारण जर पाहायला गेलो, जिद्दीच्या प्रवासात शांतता आणि संयम खूप महत्त्वाचा असतो. कुठल्याही कामामध्ये एखादा आपण बघा, त्या वेळेपुरतं जी आपण मर्यादा ठरवून दिलेली आहे त्या मर्यादेपर्यंत पोहोचण्याकरता आपल्या मनात जी जिद्द असते त्या जिद्दीपर्यंत पोहोचण्यासाठी संपूर्णपणे आपला देह, आपलं मन शांत आणि संयम असलं पाहिजे, तरच त्या यशा बघा, प्रत्येक क्षेत्र असू दे किंवा कार्य असू दे, त्या कार्यामध्ये यश नक्कीच प्राप्त होतं. कोणतीही गोष्ट न चिडता, न रागवता समोरच्याला सांगणं हे ज्याला जमलं त्याला आयुष्य जगायला जमलं. आपल्याला एखादी गोष्ट जर कोणी सांगितली किंवा आपण जर बोलायला लागलो ना, तर आपल्या मनामध्ये प्रथमतः जो येतो तो क्रोध, मत्सर. कारण न रागवता समोरच्याला आपण बोलूच शकत नाही, कारण समोरच्यावर चिडणं खूप सोपं आहे, पण त्याचं मन बघा प्रत्यक्षपणे भरून काढण्यासाठी ज्या मनाला आपण दुखावलेलं आहे ते मन शांत करण्यासाठी खूप मदत करावी लागते. आयुष्यात आभाळा एवढी उंची गाठा, पण कधीच जन्मलेल्या गावाला आणि अनुभवलेल्या गरिबाला विसरू नका. का सांगितलेलं आहे? या पृथ्वी तलावर आपला जन्म झालेला आहे. आभाळा एवढी उंची गाठा, एवढं नाव कमवा. समर्थ म्हणाले, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. पण प्रत्यक्षात ज्यावेळी बघा एखादं चांगलं काम आपल्या हातून घडत असतं त्यावेळी आपले पाय हे जमिनीवरच असले पाहिजे. आपल्याला कुठल्याही गोष्टीचा अभिमान, कुठल्याही गोष्टीचा गर्व येता कामा नये. म्हणून भाग कसा दिलेला आहे, कधीच बघा जन्म घेतले, जो आपला जन्म, जिथे आपला जन्म प्राप्त झालेला आहे त्या गावाला आणि अनुभवलेल्या गरिबाला, म्हणजे आपली जी गरिबी आहे, जी परिस्थिती आहे, तिला कधी विसरायचं नाही आहे. बरोबर की नाही? आपण कसे होतो आणि आता कसे आहोत ही त्याचीच कृपा आहे. नातं ते चांगलं असतं ज्याची सुरुवात मनापासून होते, गरजेपासून नाही.
समोरची व्यक्ती कशी आहे, बरोबर की नाही, हे आपल्यावरून ठरत असतं. आपला स्वभाव कसा आहे, आपण त्यांच्याशी कसं बोलत आहोत, हे जर प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना, तर आपण जर त्या व्यक्तीशी रागाने बोलत असू तर ती समोरची व्यक्तीसुद्धा आपल्याला रागानेच उत्तर देईल. परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो त्याची सुरुवात ही आपणापासून करायला हवी. म्हणून नातं ते जपलं पाहिजे, गरजेपासून नाही. गरज संपली की मित्रत्व, नातं संपलं असं होत नाही. प्रत्येक वेळी एकाच बाजूने विचार केला तर समोरचा चुकीचा दिसणार, म्हणून दोन्ही बाजूने विचार करून बघा, नात्यात कधीही गैरसमज होणार नाही. प्रत्येक वेळी आपण एका बाजूनेच पाहत असतो आणि त्यालाच दोष देत असतो. परंतु बघा, नाणं आहे, नाण्याच्या दोन बाजू आहेत ना, छापा आणि काटा, बरोबर आहे की नाही? दोन्ही साईडून जर विचार केला तर आपल्याला काय चुकीचं आहे, काय बरोबर आहे, गुण काय आहेत, दोष काय आहे ते समजून जाते. परंतु आपण जर एकाच बघा बाजूने जर विचार करण्याचा प्रयत्न केला ना, तर समोरचा चुकीचाच दिसणार. म्हणून दोन्ही बाजूने विचार करा, मग नात्यात कधीच गैरसमज होणार नाही. जास्त चांगलं असणं हे पण चांगलं नाही आहे, कारण कलियुग आहे. इथं जशाला तसं वागावं लागणार. म्हणजे काय, कृतयुगामध्ये, द्वापार युगामध्ये प्रत्यक्षपणे बघा, त्रेतायुगामध्ये जर पाहायला गेलो, कृत, त्रेता, द्वापार आणि आता प्रत्यक्ष चालू आहे तो कलियुग. या कलियुगामध्ये माणुसकी म्हणून बघा प्रत्यक्षपणे जी आहे ती आता राहिलीच नाही आहे. का सांगितलेलं आहे भाग, का जास्त चांगलं वागणं बरोबर नाही आहे? साखर असते बघा, साखर, साखर प्रमाण असतं, मर्यादा असते. साखर जेवढी खावी तेवढीच चांगलं आहे, पण ओव्हर जर खाल्ली तर शेवटी लक्षणं आहेत ती डायबिटीस, आजार पण येणार. का सांगितलं? गोड आहे, बरोबर की नाही? मर्यादा लावून ठेवलेली. ऊस आहे, आपण काय करतो, मुळासकट खाण्याचा प्रयत्न करतो. म्हणून प्रमाण दिलेलं आहे प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक वस्तूला आपल्याला सुद्धा एक प्रमाण आहे. पण जे प्रमाणाबाहेर लिमिट क्रॉस जर केला तर शेवटी बघा जास्त चांगलं असणं हे आपल्याला जमतच नाही. कारण आपल्या शेजारी असतात बघा, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करतो, बोलतो. तात्पुरतं बोललं की बघा त्यांनासुद्धा किंमत प्राप्त होते, आपल्यालासुद्धा किंमत. परंतु जास्त जवळ जर गेलो, येणं जाणं जाणं येणं, मग ते लोकं आपल्यालासुद्धा विचारत नाही आणि आपल्यालासुद्धा त्या लोकांचा कंटाळा येतो. का सारखी सारखी लोकं येतात, आपण सुद्धा त्यांच्या इथं जातो. मग ते विचार करत असतील, अरे सकाळी उठल्यापासून ते आमच्या घरी येऊन बसतात. म्हणजे विचार करा, किंमत कशाला आहे? म्हणून प्रत्यक्षात भाग दिलेला आहे ना, जास्त चांगलं असणं हेही चांगलं नाही आहे. मग वाईट व्हायचं का? नाही. स्वभावामध्ये बदल होणं गरजेचं आहे. आपण ज्याला प्रायोरिटी देतो ते आपल्याला ऑप्शनसाठी ठेवतात आणि आपण त्यांना आपलं समजून बसतो. म्हणजे आपण ज्यांना किंमत देतो की नाही, ते आपल्याला बघा प्रत्यक्षपणे कशामध्ये ठेवतात. आपण त्यांना प्रायोरिटी देतो, किंमत देतो, भाव देतो, पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ते आपल्याला ऑप्शनमध्येच ठेवतात. ते आपल्याला विचारत नाही आहेत. आपल्याला वाटतं की अरे मी त्याच्याशी दोस्ती केली, त्याच्याशी मैत्री केली, परंतु ते ऑप्शनमध्येच ठेवणार आणि आपण त्यांना आपलं समजून बसतो. आपण त्यांना आपल्या गोष्टी सांगत बसतो, आपला मीपणा त्यांना सांगत सुटतो, आपला अभिमान त्यांना सांगत सुटतो. परंतु प्रत्यक्षपणे बघा भाग कसा दिलेला आहे. सर्व गोष्टी सांगून झाल्यावर सुद्धा आपल्याला ते ऑप्शनमध्ये ठेवतात. आपला मित्र आहेच किंवा आपला मित्र होता हे समजून पण देत नाही. म्हणून माणसानं कधी प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय किंवा प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला किंवा वस्तूला वाईट बोलू नये किंवा विनाकारण बघा तर्क लावत बसू नये. आपण डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहायचं, कानाने प्रत्यक्ष ऐकायचं आणि प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय कोणत्याही व्यक्तीला किंवा वस्तूला वाईट बोलू नये. का सांगितलंय? सगळे लोक त्याला वाईट बोलतात, पण वाईट बोलण्याचं कारण काय आहे ते जाणून घेतलं पाहिजे, तरच ती व्यक्ती वाईट आहे. बरोबर की नाही? विनाकारण जर आपण तर्क करत बसलो, त्याला शेवटी कारण शोधणं आहे. आता तो एक मुलगा, आपण बोललो सर्वजण बोलतात तो वाईट आहे, परंतु वाईट का आहे ते जाणून घेतलं पाहिजे. सर्वजण बोलतात तो वाईट आहे, मग आपण पण बोलणार अरे तो वाईट आहे म्हणून. पण वाईट का आहे, कशामुळे आहे, परिस्थितीमुळे आहे की कोणत्या कारणामुळे, हे जाणून घेतलं तरच ना.
म्हणून कुठल्याही वस्तूला बघा, आपण ती वस्तू घेतसुद्धा नाही आहे, दुसऱ्यांनी घेतली ना. एखादी बघा, आपण ऑनलाईन वस्तू मागवतो, एखादी वस्तू आपण दुकानातून आणतो, परंतु ज्यावेळी आपण ऑनलाईन मागवतो ना तेव्हा ती वस्तू जास्त टिकत नाही. भाग ऑनलाईनचा चाललेला नाही आहे, परंतु एखाद्या वस्तूचा चाललेला आहे. ती जर वस्तू टिकली नाही ना, मग आपण दोष देणार काय? अरे ऑनलाईन वस्तू सर्व खराब असतात, बरोबर की नाही? पण प्रत्यक्ष अनुभव ना, ती खरंच गोष्ट वाईट आहे का? का यांच्या मुलाने किंवा यांच्या मुलीने ती वस्तू बिघडवली म्हणून यांना ती वस्तू खराब वाटते, हे जाणून घेतलं पाहिजे. ज्ञान असेल तर शब्द समजतात आणि अनुभव असेल तर अर्थ समजतात. आपण पुस्तक वाचत असतो, पुस्तकातले धडे वाचत असतो, संपूर्णपणे त्या धड्याचा अर्थ केव्हा समजेल? ज्ञान असून शब्द आपण वाचत असतो ना, नॉलेज आहे, वाचन आहे, वाचनाचा सराव आहे, परंतु अर्थ केव्हा कळेल? ज्यावेळी मनापासून आणि अनुभवापासून, बघा प्रत्यक्षपणे अनुभव असेल तर त्याचा अर्थ नक्कीच समजतं ना. लक्ष देणं गरजेचं आहे. पण जर विचार केला ना, प्रत्येकाच्या आयुष्यात एक असा तरी व्यक्ती असतोच की त्याला बोलल्याशिवाय आपलं मन कशातच लागत नाही आणि तोच व्यक्ती मात्र आपल्याला इग्नोर करत असतो, टाळत असतो. बघा, प्रत्येकाच्या आयुष्यात एक तरी असा आहे की नाही? तुमच्या नसेल पण माझ्या आहे. मी दररोज त्या व्यक्तीला काही ना काहीतरी बोलत असतो. ते व्यक्ती आपल्याशी कधी बोलतसुद्धा नाही आहे, ते आपल्याशी कधी वाईटसुद्धा बोलत नाही, परंतु आपण त्या व्यक्तीला काहीतरी बोलूनच येणार, आपण त्या व्यक्तीला त्रास देऊनच येणार. मग ती व्यक्ती आपल्याशी बोलण्याचं टाळत असते, इग्नोर करत असते, परंतु आपण दुसऱ्यांना त्रासच लायक असतो, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, आयुष्य उत्तम असं जगायचं आहे, परंतु चांगलं जगणं आणि वाईट जगणं, ज्याप्रमाणे कोणावर किती विश्वास ठेवावा, एक ना एक दिवस ते आपली जागा दाखवूनच देतात. सगळं काही ठीक होईल, स्वतःला आणि स्वतःच्या मनाला सांगत राहायला पाहिजे, कारण वेळ निघून जाते, आपण खंबीर राहिलं पाहिजे. दिवस निघून जातील, पण आयुष्यात जे काही चुकीचं चाललंय ना, ते फक्त काही क्षणातच.
म्हणून प्रत्यक्षपणे जीवनात मागे वळून शिकायचं असतं आणि पुढे बघून चालायचं असतं. आपण प्रत्यक्षपणे पुढे बघून शिकतोय आणि मागे वाकून पाहत चाललोय, बरोबर की नाही? म्हणून जीवनात मागे बघून शिकायचं आहे की माझ्या मागे काय चालू आहे आणि पुढे बघून चालायचं असतं. हाच खरा रस्ता आहे. म्हणून समर्थ म्हणाले ना, काय करावं आणि काय नाही करावं त्याचं संपूर्णपणे जर नियोजन केलं तर सुख माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेतं आणि दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेत असतं. परंतु दोन्ही परीक्षामध्ये जो उत्तीर्ण होतो तोच माणूस जीवनात नेहमी यशस्वी होतो. म्हणून समर्थ म्हणाले, प्रयत्नांती परमेश्वर. जय जय रघुवीर समर्थ.